मस्त पद्धतशीर असा बसतो त्या झाडाखाली जेवायला. हा, दादा बघा, आमचा दादा बघा, चष्मा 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 चष्मा. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही करणार आहोत वनभोजन. त्यासाठी आम्ही पूर्ण सामग्री आणलेली आहे आणि इथं आमचे मंडळी आहेत ते बघा, तिथं आहे संकू, हा सार्थक, ही पमाई, पमाई का आहे ही मोठी आई, ही आता आम्हाला भात बनवून देणार आहे या चुलीवरती. हा, आणि हा आईनी सामान आणून दिलंय आम्हाला दीपेशनी गाडी घेऊन. आणि हा पप्प्या
पप्पा वाटत बघतोय कधी एकदा होतोय.
इथं चुलीवर सगळा चुलीवर सगळा चालू आहे जरा, सगळं मटेरियल लावतोय आम्ही जालायचा. तर याच्यावर बनवू भात आणि आम्ही चिकनचा रस्सा बनवायला जाणार आहोत. त्या मालामध्ये जाणार आहोत, तिकडे माल आहे तर बघा तो आमचा माल, तिथे जाणार आहोत आम्ही.
आणि आमच्या गणेश भाईनी शंभर हजार रुपये दिलेले आहेत.
काय पण नको बोलू.
मग काय
हे आता आमचे भाई ते आता आमच्यासोबत जेवायला नाही आहेत, ते येणार आहे काय?
नाही येणार आहे जेव्हा मी आईला.
येणार आहे भाई, जेवायला येणार आहे.
काय देऊ शंभर रुपये पाठवतो तुला.
इकडे माझ्याकडे मोबाईल दे,
तर अशा प्रकारे आम्ही आता जाऊ, आमची पब्लिक आली का सगळी, आम्ही जाऊ त्या आमच्या माळामध्ये जेवण करण्यासाठी, रस्सा करण्यासाठी.
माझा मोबाईल त्याच्याकडे.
भात तर इथेच बनणार आहे. तर तुम्हाला तिथे आता कसे चाललो, कुठे आमचा माल आहे दाखवतो तुम्हाला सगळं. सो मित्रांनो, आता चाललो आम्ही आमच्या मालामध्ये वनभोजन करण्यासाठी. हे बघा, आम्ही घेतले पातेलं, तिथे पाणी आणि एक पाण्याचं जार आहे. आणि पुढं आमची पोरं गेलीत, त्यांना खूप घाई होती, सो ते पुढे गेलेत. आणि तिथे आमचा गाव आहे आणि इथेच आमचा छोटासा प्यारासा आंबेवाला माल आहे आमचा इथे. <laughs> तर आता आणि तिथे पुढे आमची नदी आहे, थोडं पुढे चालत गेल्यावर. आणि हा बघा आता माळ आला आमचा, जवळच आहे. आता पोरं दिसतात का तुम्हाला आतमध्ये? दीपेश आता दाखव. हा ते बघा, हा आता माळ आलाय. आता इथे आम्ही वनभोजन करू. तर जाऊया आतमध्ये आपण. इथे जरा सलडा लावलाय, पुढून रस्ता जायला आपला. आणि हे आंब्याची झाडं आहे सगळी. आणि पुढेच आपण जाऊया. अरे फाटी राहिली, फाटी आणायला जायला लागेल आता. जाऊ जाऊ फाटी आणायला जाऊ परत. मित्रांनो, हा बघा इथं आमची चूल आहे छोटीशी. हा बघा दीपेश, सुमित, रोहन आणि इथं छोटीशी चूल आहे. आणि हे आंबे सगळे. आणि तिथंच गाव आहे बघा, तिकडे तिकडे गाव आहे. मित्रांनो, सेटअप केलाय आणि इथे जरा कांदा बिंदा कापण्याची तयारी पण आम्ही सुरीस आणायचं विसरलो आमचं.
ऑलरेडी आला आणि लसूणची पेस्ट आम्ही क- केलेली आहे आणि या पॅकेटमध्ये भरलेली आहे. आम्ही परत
<laughs> आणि आमचे मधुरा दिदी आले, काय घेऊन आले, काय बोलतात त्याला, वाटण घेऊन आले.
तर आता आम्ही लगेच चिकन बनवायची तयारी करू. तोपर्यंत आम्ही फाटी आणली नाही, आम्ही फाटी विसरलो, फाटी आणायला गेलाय तो. इथे बनवू मस्त सेटअप एकदम बनवला आहे आणि मस्तपैकी
बनवणार आहे.
चिकन बनवू आम्ही.
अजून बनवायला सुरुवात नाही केली मग.
काय
मग बनवाल ना ती, अजून आपलं थोडी झालं.
भात.
भात बनवला लगेच नाही ना, होईल लगेच भात पण लगेच होईल.
भाताला किती टाइम लागतोय?
भात आम्ही तिकडे बनवायला दिलाय घरी.
आता यो आता करावा चिकन कौल कौल चिकन.
चिकन बनवू.
पकड.
यांनी मस्त करून ठेवला असेल.
ए जातो ना आता.
तर मित्रांनो परवा परवा एक दुर्घटना इकडे बघा, परवा काही हिशोब झाला दाखवतो तुम्हाला.
बसवले.
हा बघा आमचे बंधू, छोटे बंधू स्कूटी घेऊन पडलेले आहेत आणि ही बघा त्यांची दुखापत एवढी अजून थोडी वर आहे.
अय दादा, ब्लॉग बघून येतील बघायला घरी पाहुणे.
ही बघा ही दुखापत भाऊंची एक दोन इथं पण लागले. आता टी शर्ट वरती येत नाही, तर असे पडलेले आहेत गाडीवर बुदुक. आता जरा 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 इंजर्ड प्लेअर आहेत, म्हणून ते जरा काही कामं सांगितली नाही आम्ही त्यांना.
हा, आज दोन भाव कमी खातील ते.
दोन हा नाही नाही त्यांना प्रोटीनची गरज आहे म्हणून त्यांना प्रोटीनची डॉक्टर बोलला त्याला प्रोटीन जास्त द्या, म्हणून आज चिकनची पार्टी करतोय.
प्रोटीन प्रोटीन
सर्वात जास्त चिकन सुमितच खाणार आहे.
नाही नाही गेली घरी.
आता तिथं आम्ही हंडा आणला होता. आता आमच्या दीपेश दादांनी त्या घरपर्यंत जाऊन पाण्याचा जार आणलाय. बघा बाहुबली बाहुबली आलेत पाण्याचा जार घेऊन.
मेहनत घ्यायला लागते पोरा.
आणि मित्रांनो, हय सुमित, आंब्यांबद्दल काय द्यायची आहे काय माहिती? हा आंबे ना आले, फक्त मोहर आलाय. तर ज्याला कोणाला आंबे विकत पाहिजे असतील त्यांच्यासाठी काय
दोनशे रुपये किलो, दोनशे रुपये डझन.
तोच आहे ना बघ ना, बंधू दुसरा फाला जागा आहे.
बंद काय ना बोला ते बघू नंतर.
<laughs> नाही नाही हिशोब नाही, तेव्हाचा तेव्हा बघू.
कमीला वाढू आपण.
<laughs> आता फक्त आंबे भेटतील तुम्हाला, पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा.
आता नाही, मे महिन्यात.
हा मे महिन्यात, आता नाही मे महिन्यात, आता तशी मोहर आलाय, अजून आंबे आलेले नाही आहेत.
ए काय रे, तू आणायचं ना.
तर मित्रांनो आता आमची तयारी सुरू झाली. तिथं सार्थक आग पेटवतोय आणि इथं कांदा कापल्याची प्रोसेस चालू आहे सध्या. ते नचिकेतला आणला नाही आम्ही, नचिकेतला पण आणला असता तर तो पण जरा मदत केली असते त्यांनी, बडबड ऐकून जरा येडा केला असता आम्हाला त्यांनी. आणि तो रोहन तिथं कांदे बिंदे मस्त पद्धतशीर काम चालू आहे. आणि एक संकू तिथे गेले, अजून एक सूर्य आणायला, कारण एकच सूर्य आहे. आता दुसरी सूर्य घेऊन येईल तेव्हा जरा कामं कामं फास्ट होतील ना मग.
सावळा हा पाहतो रे गायन लावले.
गाणी लावा रे, गाणी लावा, नको कॉपीराईट बसेल रे. <laughs>
नाही बस ना.
मित्रांनो आग पेटवलेली आहे सार्थकनी ते बघा. तर आता आमची प्रोसेस लवकरच चालू होईल. दिदी इथं तेल खोलते. चला मित्रांनो कांदा टाकला आहे दिदीने आमच्या इथे. बघा ते, अरे सगळ्यांना दाखवतो बघा इथे ते टोमॅटो कापणं चालू आहे कोशिंबीरसाठी. हे बघा सकू रोहन.
वा, इथे धूर येतोय तर जरा डोळे दुखायला लागलेत आमचे. कांदा हा येतो शेप आहे मधुरा आणि सार्थक, आणि हे ती ते तिघं जे आहेत ते मदतनीस आहेत. तो चौथा एक मदतनीस आहेत. हा नाही, हा दादा काय नाही करत.
आणि मी कॉन्ट्रॅक्ट
का का काय तू काय तू कॉन्ट्रॅक्ट घेतलाय काय?
कॉन्ट्रॅक्ट घेतले.
दादा कायचं काम करतोय बघा, एक एक उचलतोय बघा. काय खातो काय खातो काय?
हे त्यांनी सांगा लिंबू आणले, लिंबू
हा, लिंबू आणलाय, लिंबू आणलं, सगळं आणलाय त्यांनी.
कुठं आणलंय? इथं आणलं काय?
आता घेऊन येते. हे बघा इथं टाकलाय आता आणि टोमॅटो.
इंडियन
चला मीठ मसाला लवकर टाकून घ्या सगळे.
नाही.
नाही काय? <laughs>
तू याचं बघतो काय तो घेतला रे वांगा.
आता दिदी टाकते आलं लसूण पेस्ट. टाकतोय आमचा मसाला. टाक मसाला व्यवस्थित.
हाताने टाकू काय?
नको, हात झोंबल.
धुतलास
अरे झोंबल हाताला.
नाही जमणार.
नाही मग हे टाक, हे टाकायचं. ए
हो रे, हे घे चमचे घे, चमचे घे.
टाक सांगते ना, टाक.
ए तू शूट कर.
चमच्यात नको टाक डायरेक्ट.
ए मसाला तिखट आहे घरचा.
हो माहिती आहे बाबा, जास्त नाही टाक, दोन किलो आहे चिकन दादा.
ए तुला माहितीये काय तू शेफ आहेस काय?
शेफ तरी पण
रेकॉर्डिंग करायचं काम कर ना.
टाक टाक.
मधुरा मधुरा नंतर
अरे नाही होणार, बस.
नाही होणार
ए अरे तुला काय अंदाज आहे का? बस ना.
बाबा. अक्का आमच्या घराला मसाला म्हणजे चिकन बिकन मीच बनवतो.
ए दीदी बोलली आता गॅस कमी कर, दादा गॅस कमी कर.
हळद जास्त नाही होणार एवढं
टाक टाक अजून. हिंग पण टाकायचं, बघू किती आहे. टाक सगळा.
सगळं टाकू.
हा बस.
हिंग
ए, हा मसाला घ्या.
थांब थांब जरा दीर्घ
एक राहिला का?
अरे बघ हा काय आणलाय?
ए ते आले बघ, त्यांना शूट कर.
का मीठ येतो
मीठ मग खडा मसाला येतो, खडा मीठ आहे.
ए ब्लॉगर त्यांना घे.
काढा. ए ते बघा आमचे दोन मेंबर आले, एक गेलता दही आणायला आणि ते दोन जरा गेलते, त्यातला एक जण आलाय आमचा बंटी दादा. ते रितेश दादा पण आलाय तिकडून.
फोडतो फोड आहे, फोडतो.
ए मसाला टाका, मसाला टाका.
काय काय बोलत
अरे मी काय बोलतोय तुमची
हे बघा मित्रांनो, इथं आमची जरा चालू आहे, कम्प्लीट होईल आमचा.
माझा घे पावलं, तू एवढी मेहनत करते आज.
हा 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 दादा बघा आमचा दादा बघा, चष्मा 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 चष्मा
सगळं ते मिरची.
हे डोळ्याला माझ्या हे झालंय.
चष्मा काय आलाय?
हा गुलगुली झाली.
हा बघा दादांनी आणलेत मस्त की सामान कोशिंबीरसाठी. दादा कापतोय. आणि हा इट्टू दादा आमचा क्रिकेट खेळायला गेला, आता क्रिकेट खेळून आलाय, मॅच खेळून आलाय एक रविवारी नमो चषक दोन हजार चोवीसची.
अरे कधी झाले
<laughs> होतोय इथं होतोय. जरा भाऊ जास्त आग लागली असं वाटतंय काय? बाबा काही कर, फक्त पाडू नका. आता घरी जायला लागेल जेवायला.
अजून चिकन गेला ना भाऊ आतमध्ये.
ए दाखव
हा चिकन चिकन मला सांग, चिकन चिकन हा
चिकन.
मटन बाव
बाव
पीस
पीस
आला कलेजी हे पण वाटतं पेठा.
तगला तगला
आणि त्या कोंबडीमध्ये होती कलेजी बिलेजी सगळा होता.
कोंबडीला कधी असते?
खालीच पेटा असतो कोंबडीला. चला चला मस्त मस्त खलेजी बघ, एक नंबर एक नंबर हा बघा आमचा बंटी दादा कापतोय कमी आणि खातोय जास्त. प्रत्येक कापताला एक एक खातोय.
याला बसव रे.
हा बघा, ते इथं कमी पडते समजत नाही आणि खातोय. आता आम्ही रस्सा बघू. हा चोवीस तास झालेले आहेत. आता चोवीस तास झाले तर आम्ही रस्सा बघतोय. ते असं ना आफ्टर लॉंग टाइम.
बाबा रस्सा आटून तो हे पण आटून
ए वास येतोय का आता? वास येतोय थोडा थोडा.
हे वाजवला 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 वाजवला.
मला सर्दी आली.
ए येतंय वास येतंय वास येतंय वास येतंय वास येतंय.
घेतलं काढचं काढचं काढचं
आता तर लगेच बसू खायला. बंद्या आमचा बंद्या नको.
बंधू डायरेक्ट इकडे या.
तेच बीच बघू दे
बंधू मीठ बघ,
थांब दे.
बंधू. ए मीठ बघ बंधू, मीठ ते
मीठ
चमचा टाक थोडा.
तेच बघ कसं झालंय.
आणि मसाला
मीठ पाहिजे का नको?
ये क्या है?
हा बघा आमचा हुक हुकमी आहे का?
डुक्कर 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 बघ.
ए रस्ते उचल.
बंद्या हातावर घे, हातावर घे बंद्या. ए तोंड नको लावू त्याला,
मीठ एक
डुक्कर बघ डुक्कर बघ करते.
व्हिडिओ काढू जा.
व्हिडिओच काढतो तुझी. मीठ ओके काय? खाली बघ खाली बघ खाली बघ.
बरोबर बरोबर आहे,
मीठ मसाला तिखट बिकट
तिकडं
बरोबर आहे.
ए थांब,
गोडगोड लागते.
ए नाही तिकट पाहिजे.
दे मम्मा.
हे मसाले
थोडा तिकडे मसाला टाक रे थोडा.
अख्खी खोबऱ्याची टेस्ट आहे, अख्खी खोबऱ्याची टेस्ट आहे.
मग हे हे- हे कशाला हे हे-
माझा दोन दोन टाक जरा.
तुम्हाला बोललो मसाला टाकतो नको.
अरे पण डायरेक्ट एकदाच टाकतोस काय?
मग एकदाच टाकत असतो, एकदाच टाकत असतो
एकदा तू बोला जाम तिखट आहे.
दे सर.
मसाला.
आणि एकदाच टाकायचं असतं.
राधा काय नाही चव चाकून टाकत.
थांब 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 सर थांब.
मसाला हे केला आणि वैस केला.
काय होतंय घरच्या मसाल्याला वापरा.
टाक अजून
टाक अजून.
नाही नको थांब.
ए टाक
ए
एवढे शनी काय होणार आहे.
टाक.
थांब ए.
हा आता ना मिरची मिरची नको नको नको.
ए मिरच्या,
येड्या मिरच्याचीच खरी टेस्ट येते, चटका बसतो.
अरे ह्याला कधी माहिती ह्याने आग नाही कधी लागली ना कधी काय नाही केला.
ए मधुरा बरोबर झाला तो, ठेव आता.
हा हा मीठ झालं रे, बरोबर आहे
ए मीठ टाक थोडा, मीठ टाक.
बरोबर आहे, मीठ आहे ना हाकला तुम्हाला मधून.
मीठ बाबा.
मीठ नको.
मीठ बरोबर आहे काय?
मग
बरोबर आहे.
ए मी आग लावली ना, मी आग मालाच्या माला चालतात, म्हणून तू माझ्या आगीचा हिरो करूस.
मग उद्या काय कोंबड्या आणायच्या काय झाडांना बांधून ठेवायच्या काय?
दोन मिनिटं असं
तिकडे अजून वड जळतंय काय? दोन दिवस झाले वड अजून विजला नाही तो. मी आग पेटवले तर.
सोड सोड ताट सोड ताट सोड.
हिशोब बरोबर आहे ना? मीठ नको ना जरा, टाका रे मीठ जरा.
नको
चला आता चिकन झालेलं आहे, बघतोय आम्ही.
शंभो
ए रस्सा बघा,
शिजला आता, शिजला, उकळी आली ना, झाला चल काढा.
ठेव तसाच.
थांब. ठेव आता.
ठेव थोडा.
ठेव डायरेक्ट.
दादा
चल भात बनवायचा आता.
एक नंबर झालेला आहे चिकन.
मजा
मित्रांनो, तिथं आमचा चिकन झालेला आहे आणि कोशिंबीर पण तयार झालेली आहे बघा, दही बी टाकून ही आहे थोडी. आणि आणि आता आंबा पण टाकू आम्ही कोशिंबीरमध्ये मस्त. लिंबू लिंबू सगळं कापलेलं आहे. आणि आमची भाताची डिलिव्हरी येते घरून, दोघं जण गेलेत ते घेऊन येतात भाताची डिलिव्हरी, भात घेऊन येतील. आणि मस्त आहे की आम्ही इथं बसून तर खाऊ मस्त मस्तपैकी. आमच्या रितेश दादानी आणलेला आहे भात. हा बघा,
जरा नीट बसा ना, सगळं सांगले.
अरे हो.
बसा बसा बसा.
हे व्यवस्थित बसा, मांडी घाला जरा मागं मागं होऊन चटी एकच आहे. हा, तो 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 बघ, तो कसा बसलाय बघ, सगळ्यांच्या आधी एकदम जागा घेऊन पद्धतशीर. दाखव जरा
हे बघ अशी मंडळी गोल करून बसलेले आहेत.
तोपर्यंत मी पाणी देतो या पोरांना.
चटई आमची बारुक्षीच आहे आणि आधीच सगळी जागा धरून मोकली. आणि तर मग आता दगडावर ते स्पेशल स्पेशल माणसासाठी स्पेशल डायनिंग टेबल मागवलाय, दगडाचा डायनिंग टेबल.
हो, हा बघा आमचा वनभोजन, भात, रस्सा, चिकन, कोशिंबीर. हे बघा पद्धतशीर सगळे जेवायला बसलेत. बंटी दादा, सार्थक, सुमित, आमचा जयेंद्र दादा, ती बघा संकू, ती मधुरा दिदी, तो दीपेश आणि हा रितेश दादा आणि हा इथे रोहन. मस्त पद्धतशीर असा बसतो ते एका झाडाखाली जेवायला. मस्त जे टेस्ट कशी आहे सांगा जरा.
सेम चिकन सारखा लागतो.
चिकन मटणासारखा लागणार नाही चिकन. हम्म असं करा. हम्म. तर मित्रांनो हे बघा आमचं जेवण झालेलं आहे. एक शेवटचा जो मेन माणूस होता आमचा तो जेवतोय. हे बघा दोन कालू बालू <laughs> कसे बसलेत. हा आमचा नशी, नशीचा आज उपवास होता रविवारचा.
गाईस पोट भरलाय म्हणून असं बसायला लागतं.
हा बरोबर. नशी तुझं पोट भरला काय? तू काय खाऊन आलास?
जिथे इथं जिथे हा बनवला तिथेच घरी बनवलं.
तेच घरी बनवलाय काय? घरी काय बनवलाय?
घरी असंच बनवलं, इथं इथं बनवलं.
असंच म्हणजे काय?
म्हणजे इथं रस्सा आणि भात आणि भाव
आणि भाऊ चिकन नाही बनवला काय?
चिकन.
हा ठीक. बघा आमचा पप्प्या आलाय. आता पप्प्याला आम्ही जेवायला देतोय चिकन आणि भात रस्सा. हा बघा पप्प्या जेवशील ना व्यवस्थित?
मधुराजी सॅम्पल साठी एक पिशवी आणजा.
हा पप्प्याला
पहिल्यांदा पहिल्यांदाच बनवला मधुराजीचा रस्सा.
ए ए ए इथं थांब, येऊ नकोस. हा साईडला दे, साईडला दे, तिकडे दे, तिकडे दे, तिकडे दे, तिकडे दे.
थांब दोन इकडे.
इथे ये बाब्या. यो पप्प्या, पप्प्या खुश, पप्प्या खुश, पप्प्या खुश, पप्प्या खुश, पप्प्या खुश झालेला आहे. हा बघा आमचा पप्प्या मस्तपैकी खातोय. हा मित्रांनो आता तयारी झाली आमची घरी जायची. हे बघा सगळं, अरे चूल चूल आहे ना, ते बघा तिथं सगळं होतं. ते चाललो आम्ही सगळं घरी घेऊन. चला पुढं पुढं निघूयात आपण आता घरी.
चला येतो Tanmay.
असं घेऊ का?
पुढची पार्टी तुमच्याकडून तर दिलीच तुम्ही आम्हाला पार्टी.
नक्कीच प्रयत्न करू आपण दोघे.
गावची व्हिडिओ का? आम्ही हा भात चाललो घरी घेऊन. आणि तो बघा मित्रांनो, पप्प्या तिथं खडकं खातोय. वर्ण भोजन झालेला आहे आमचा.
मस्त नदी असतो, मस्त पवलं पण असतो.
Hello hello.
आता वन भोजन निघाला असतं. बघा आमची छोटीशी जागा जायची. हा बघा आलो आता आम्ही आमच्या घरी.
हे सुरी घे, दीपेश, तुझी सुरी.
सगळ्यांनी सगळ्यांचा वाटा वाटा सगळ्यांनी सगळ्यांचा वाटा घेऊन जा, वाटा घेऊन जा सगळ्यांनी सगळ्यांच्या घरी.
तर आता आम्ही घर पे आ गए हम.
वाटत रे.
ए, नचिकेत दिलं काय पैसे दिले काय ना?
अरे तुझा पण आणलाय आम्ही घरी.
तुझा पण आणलाय. हे वाटत हे आला.
ए, वाटचं वाटचं
वाईट काय बरं तुझं पण छे.
ए
पैसे देते का
ते आधी आधी बघत गुलाल बघा मारलं.
आहे
का जिंकलं काय?
जिंकलं.
कोण?
कुठं कुठं होती?
तिथे जाम आले जोड्या.
आल्या?
चालू झाल्या, चार जोड्या झाल्या आतापर्यंत. एक आधीने आणल्या म्हणजे विषाचा आणि एक सासनचा राजाचा बैल आणि धाबीची जोडी.
हे हा तो तुमचा आहे.
मग अजून बैल आहेत का त्याचे आता?
आहेत आता जोडी आहे, दुसरे पण दोन येतात कोणाचे तरी.
अरे
नचिकेतला शर्यती बघायला नेणार नाही काय?
ए, त्याला वाट सांगतो.
नचिकेतला शर्यती बघायला नाही काय?
ए त्याला वाढच आहे काय यांची? असा घेतो
आणि हा आमचा भाई, ठीक आहे, हा येणार होता आमच्यामध्ये पार्टी करायला, पण काही त्याची अं, वादग्रस्त वाद झाला आणि त्या वादामुळे त्याला बॅन करण्यात आलं.
बघा मित्रांनो, आमची मोठी आत्या आलेली आहे. हे बघा माझी अरे थांब, होय गेली आमची मोठी आत्या. आमची मोठी आत्या आले बाजगाववरून. तर हे बघा, हे बघा आमची ही पमाई, आम्हाला तिने भात बनवून दिलाय.
रस्ता दिलास का मला?
रसा गेला घरात तुझ्या, नंतर जेव. हे बघा आमची पमाई, तिने आमच्यासाठी खूप मेहनत केली, भात भात करून दिलास ना तू आम्हाला, धन्यवाद. तर तू पण जेवून घे, तुला रस्सा ठेवलाय.
भात घे, फोडणीवर पण खा.
फोडणी भात करून का. हे बघा आत्या काय आणलंय खाऊ आम्हाला तू? आत्या, अरे आत्या खाऊ काय आणलाय?
काय घरी आणलाय जा.
घरी दिले आत्याने, खाऊ घरी दिलेले. आता घरी जाऊ आपण खाण्यासाठी. तर मित्रांनो आजसाठी एवढंच. खूप मजा केली आम्ही, वनभोजन केलाय. आता पुन्हा एकदा जर टाइम भेटला तर पुन्हा करू. हे बघा इथं भांडणं झालीत. <laughs> चला मित्रांनो आजसाठी एवढं, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ मध्ये. चलो टाटा.